अनिकेत प्लीज तुम्ही जास्त विचार करू नका. त्याला एवढ्या टेन्शनमध्ये बघून अवनी बोलते. आणि हा विचार आलाच कसा तुमच्या मनात की मी तुम्हाला सोडून जाईल म्हणून? हे बघा, आपले लग्न झाले आहे, आपण एकाच बंधनात अडकलो आहोत. ते नाते आपल्याला शेवटपर्यंत निभवायचे आहे. असे अर्ध्यावर सोडायचे नाहीये. ती त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या डोळ्यात पाहत बोलत होती. तशी खूप समजदार होती ती. तिचा समजदारपणा बघून आज त्याला खूप गर्व वाटत होता की अवनी त्याची बायको आहे म्हणून. परिस्थिती कुठलीही असो, ती कशाप्रकारे हाताळायची हे अवनीला बरोबर जमत होते. आज तिने तर अनिकेतला पण समजावून आधार दिला होता. तिच्या बोलण्यामुळे त्याचे ओझे कमी झाल्यासारखे त्याला वाटत होते. अनिकेत पण खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत, अवनी, मी तर लग्न करायला तयार नव्हतो, पण देवाने आपली गाठ आधीच बांधली होती. खरंच आज मला त्या देवाचे आभार मानावेसे वाटत आहे की त्याने एवढी समजदार बायको मला दिली, जिच्यामुळे या अनिकेतचे आयुष्य बदलून गेले. स्वीटी, खूप लकी आहे मी. तू माझ्या आयुष्यात येऊन माझे आयुष्य बदलून टाकले. कदाचित तू माझ्या आयुष्यात आली नसती तर मी एवढा समजदारपणे कधी वागलो नसतो आणि तुझ्या ठिकाणी दुसरी कुणी असती तर माझ्या सतत रागवण्याचे, रागीट स्वभावाने ती हे घर कधीच सोडून निघून गेली असती. पण तू खूप समजूतदार आहेस. आता काही वेळापूर्वी मी तुझ्यावर किती रागवलो तरी तू माझा राग न करता मला समजावत होती. तो तिच्या गालावरून हात फिरवत, स्वीटी, तुला कधी माझा राग नाही येत का गं? म्हणजे माझ्या या स्वभावाचा? यावर अवनी हसते, काहीच बोलत नाही. तो तिला मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत, स्वीटी, तू अशीच माझ्यासोबत राहा. स्वीटी, एक विचारू? ती एवढंच बोलते. स्वीटी, जर अशी वेळ आली की आपल्या दोघांना काही लोकांनी त्रास दिला, एकमेकांबद्दल काही वाईट सांगितले, तर तू मला त्याचे वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच अवनी त्याच्या ओठांवर तिचा हात ठेवते. अहो, असे का वाटते तुम्हाला की मी तुम्हाला सोडून जाऊ म्हणून? असा विचार तुम्ही अजिबात करू नका. मी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. नेहमी तुमच्यासोबत राहील आणि तुम्ही हा विचार तुमच्या मनातून काढून टाका. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याच्या गालावर ओठ टेकवत, अहो, खूप प्रेम करते मी तुमच्यावर. तिचे बोलणे ऐकून अनिकेत पण तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. न राहून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. अवनी पण त्याला साथ देत होती. दोघं बराच वेळ एकमेकांना किस करत होते. आता त्यांना एकमेकांच्या स्पर्शानेच खूप छान वाटत होते. किस करत असताना अनिकेतचे हात तिच्या केसांवरून फिरत होते.
तर अवनीचे हात त्याच्या पाठीवरून फिरत होते. अनिकेत तर तिला भान हरपून किस करत होता. आता दोघांचे श्वास जवळ होतात आणि ते बाजूला होतात. अवनी तर लाजून खाली पाहत असते आणि अनिकेत हसत तिच्याकडे पाहत असतो. एवढ्याने त्याचे मन भरत नाही. तो तिला बेडवर आडवा करतो आणि तिच्यावरून येतो. पुन्हा तिच्या कपाळावर, दोन्ही डोळ्यांवर, दोन्ही गालांवर किस करत असतो. त्याच्या स्पर्शाने अवनीच्या अंगावर शहारे येत होते. त्याचे ओठ फिरवत तो तिच्या मानेजवळ येतो आणि तिथे खूप प्रेमाने ओठ फिरवत असतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने अवनीच्या तोंडून उसासे बाहेर पडत होते. रोजच्यापेक्षा आज अनिकेतचा स्पर्श काहीतरी वेगळं सांगत होता. कारण त्याला एवढंच वाटत होतं की अवनीने त्याच्यासोबत राहावे, त्याच्यापासून कुठेच लांब जाऊ नये. त्याचे ओठ फिरवत तो पुन्हा तिच्या डोळ्यात पाहत, अवनी, खूप प्रेम करतो तुझ्यावर. तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी. I love you Avani, passionately love you Avani. त्याचे बोलणे ऐकून अवनीला खूप आनंद झाला. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, अहो, I love you too. आणि तिने लाजून नजर खाली केली. तिला लाजताना बघून त्याने पुन्हा तिच्या कपाळावर दीर्घ किस केले आणि न राहून तिच्या ओठांचा ताबा घेतला. आता पण तो तिला भान हरपून किस करत होता. अवनी पण त्याला साथ देत होती. किस करत असताना अनिकेतने हळूहळू तिचे टॉप वर करत होता आणि टॉपच्या आत हात घालून तिच्या अंगावरून त्याचा हात फिरवत होता. त्याचा फिरणारा हात अवनीच्या अंगावर शहारा आणत होता. आता त्याचा हात फिरत तिच्या ब्रेस्टच्या तिथे आला आणि अवनी चांगलीच शहारली. तिने पटकन तिचा चेहरा वळवला. तिचे हार्टबीट्स फास्ट झाले. चेहरा लाजून लाल झाला. तिची अवस्था बघून मात्र अनिकेत हसत प्रेमाने तिच्या पोटावरून बोटे फिरवत होता. त्याच्या बोटांनी होणाऱ्या गुदगुल्या अवनीला असह्य करत होत्या. तो हळूच खाली झाला आणि तिच्या उघड्या पोटावर त्याने ओठ फिरवायला सुरुवात केली. जसे त्याचे ओठ तिच्या पोटावर टेकले तसे तिने डोळे मिटून घेतले. एका हातात बेडशीट घट्ट पकडली आणि एक हात त्याच्या केसांवरून ती फिरवत होती. त्याचा स्पर्श तिला वेडावत होता आणि अनिकेत तर जणू त्याचे भानच हरपला होता. वेड्यासारखे तिच्या पोटावरून ओठ फिरवत तिला गुदगुल्या करत होता. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती पण हसत होती. खूप भारी वाटत होते दोघांना. आता हळूहळू तो त्याचे ओठ फिरवत वर सरकला आणि तिच्या ओरोजांच्या तिथे ओठ फिरवू लागला. आता ती खूपच शहारली आणि लाजली पण. जसे अनिकेतच्या लक्षात आले त्याने तिच्या दोन्ही उरोजांच्या मधोमध एक दीर्घ किस केला आणि तो तिच्यावरून बाजूला झाला. बाजूला होताच तिने पटकन तिचे टॉप खाली केले आणि त्याच्या मिठीत शिरली. लाजून लाल झाली होती ती. अनिकेत पण तिला घट्ट मिठीत कवटाळून घेतो कारण त्याच्या मनावरचा भार कमी झाला होता. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत होते.
बोलायचं खूप काही होतं पण शब्द फुटत नव्हते. अनिकेत तिची मस्करी करत, अवनी मी असा तुझ्याजवळ येतो, प्रेमाने तुझा लाड करतो, आवडते तुला? यावर अवनी गालातल्या गालात हसते, काहीच बोलत नाही. तो तिच्या केसांवरून हात फिरवत, अवनी काहीतरी विचारले मी. हो, ती एवढंच बोलते आणि त्याला त्याच्या प्रश्नांचे उत्तर मिळते. कारण ते नवरा बायको तर होते पण त्यांच्या नात्यात अजून ते पुढे गेले नव्हते. अनिकेत मनात विचार करत गालातल्या गालात हसतो. चल खूप उशीर झाला आहे, झोपूया. आणि तो लाईट बंद करतो. अनिकेत आता पण तिला मिठीत कवटाळून घेतो. काही वेळातच त्याला झोप लागते. कारण त्याची अवनी त्याला सोडून कुठेही जाणार नाही हे ऐकून त्याला खूप आनंद झाला होता. तो तर झोपून गेला होता पण अवनीला मात्र काही केल्या झोप येत नव्हती. म्हणजे याआधी तिने अनिकेतला टेन्शनमध्ये पाहिले होते पण एवढे नाही. आता नक्कीच त्याच्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे हे अवनीला वाटत होते. ती चेहरा वर करून अनिकेतकडे पाहते तर तो शांत झोपलेला होता. आता त्याचा चेहरा नॉर्मल होता. ती त्याच्याकडे पाहत गालावरून प्रेमाने हात फिरवत असते. अहो आज तुम्ही खूप वेगळे वाटले मला. नक्की तुमच्या मनात काय सुरू आहे हे मला माहिती नाही पण कसले तरी टेन्शन तुम्हाला आहे. कसले एवढे टेन्शन घेतले आहे तुम्ही? आणि तुम्ही असे का म्हणत होता की तू माझ्याजवळच राहा, मला सोडून कुठेही जाऊ नकोस. आता अवनीला पण त्याची खूप काळजी वाटत होती. पण अनिकेत तिला जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत तिला कळणार नव्हते. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवते आणि त्याच्या मिठीत जात विचार करत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी पण त्यांना काकांच्या इथे जायचे होते. कारण आज त्यांच्या नातवाचा बर्थडे होता. काका जवळचे असल्यामुळे जावे लागणारच होते. सकाळी सकाळी अवनीला जाग येते. ती डोळे किलकिले करून उघडते तर तिला अनिकेतचा चेहरा दिसतो. झोपमध्ये तो खूपच हँडसम दिसत होता. काही वेळ त्याच्याकडे पाहत असते. हळूच उठून त्याच्या मिठीतून ती बाजूला होते आणि त्याच्या गालावर किस करून ती फ्रेश व्हायला जाते. पटापट तिचं आवरून ती खाली येते. आई आणि स्वातीताई पण नुकत्याच त्यांचं आवरून बाहेर आल्या होत्या. आज सकाळी सगळेच निवांत उठले होते. आई सगळ्यांसाठी चहा ठेवतात आणि स्वातीताई आणि अवनी नाश्त्याची तयारी करत असतात. दोघं मिळून करत असतात म्हणून काही वेळातच त्यांचा नाश्ता बनवून होतो. इकडे अनिकेतला पण जाग येते आणि तो बेडवर हात फिरवत अवनी आणि त्याचे रोमॅन्टिक क्षण आठवून गालातल्या गालात हसत असतो. हसतच तो फ्रेश व्हायला जातो. कारण आज त्याचा मूड खूपच फ्रेश होता. अवनी त्याला सोडून कुठेही जाणार नाही यानेच तो खूप हॅपी होता. तो पण त्याचं आवरून बाहेर येतो आणि कपडे घालत असतो. तोच अवनी त्याला आवाज देत आत येते. अहो अहो चला खाली, सगळे नाश्ता करायला तुमची वाट पाहत आहे. आणि ती ब्लँकेटची घडी घालायला लागते.
हो झालेच अवनी. तो आरशातून तिच्याकडे पाहत बोलतो. ती तिच्या धुंदीत घडी घालत असते. त्याचं आवरून झाल्यानंतर तो तिच्यामागे जाऊन उभा राहतो आणि तिला मागून मिठी मारतो. त्याच्या स्पर्शाने अवनी घडी घालायची थांबते आणि चेहरा फिरवून त्याच्याकडे पाहत स्माईल करते. तो तिच्या गालावर किस करतो. आज त्याला हॅपी बघून तिला पण खूप आनंद होतो. ती त्याच्या गालावरून हात फिरवत, अहो तुम्ही ठीक आहात ना? तो तिच्या गालावर पुन्हा किस करत हं म्हणतो. त्याच्या चेहऱ्यावरून कळत होते तो रिलॅक्स आहे म्हणून. तोच साहिल आणि सायली पळत त्याच्या रूममध्ये येतात. मामा मामी तुम्हाला नाश्ता करायला खाली बोलावले. तसे अवनी आणि अनिकेत पटकन बाजूला होतात. अनिकेत दोघांना उचलून घेतो. तुम्ही केला का नाश्ता? ते दोघं सोबतच हो म्हणून ओरडतात. ते चारही बोलत बोलत खाली येतात. खाली येताच सगळे मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर अनिकेत फॅक्टरीमध्ये निघून जातो. तो दुपारी लवकर घरी येणार होता. बड्डेसाठी सगळ्यांना बोलवले होते तर. तो जाताच अवनी आणि स्वातीताई यांचे चालू असते संध्याकाळी बड्डेला काय घालायचे म्हणून. यात कधी दुपार होते त्यांना पण कळत नाही. अनिकेतने सांगितले होते तो दुपारी घरी येईल म्हणून, पण त्याला क्लायंट भेटायला आलेत आणि अनिकेतला निघताच आले नाही. त्याने अवनीला मेसेज केला, तुम्ही बड्डेला जा, मी फॅक्टरीमधून तिथेच जाईल म्हणून. बड्डे संध्याकाळी होता पण ते थोडं लवकर जाणार होते. एक एक करून त्यांचे आवरत होते. आई आणि पप्पा त्यांचं आवरून हॉलमध्ये बसले होते. स्वातीताई पण मुलांचे आणि तिचं आवरून बाहेर येते. 10-15 मिनिटांनी अवनी पण खाली येते. अवनीने सिंपल साडी नेसली होती. त्यात पण ती खूपच क्यूट दिसत होती. स्वातीताई आईला सांगते, आई अवनीची नजर काढ. आई पण हसत आत किचनमध्ये जातात आणि मीठ मोहरी घेऊन तिची नजर काढतात, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. बरं निघायचं? पप्पा विचारतात आणि ते सगळे बड्डेला जायला निघतात. काकांचे घर गावातच असल्यामुळे 15-20 मिनिटात ते सगळे तिथे पोहोचतात. बड्डे मोठा असल्यामुळे बरेच पाहुणे आले होते. पण तिथे सगळे आपल्या अवनीकडे पाहत होते, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. पण अवनीला मात्र त्याचे काही वाटायचे नाही. तिने कधीच तिच्या सुंदरतेचा गर्व केला नाही. तिथेच रेश्मा पण होती. अवनीपेक्षा दिसायला जास्त सुंदर नव्हती, पण तिला खूप गर्व होता. आता पण अवनीला बघून तिचा जळफळाट होत होता, कारण अवनीने सिंपल तयारी केली होती, पण त्यात ती खूपच सुंदर दिसत होती आणि रेश्माने चेहऱ्यावर खूप मेकअप फासून पण ती अवनीसारखी दिसत नव्हती. रेश्माला अवनीचा खूप राग येत होता, पण तिथे खूप पाहुणे असल्यामुळे ती तिचा राग मनातच गिळत होती.
एक दोन वेळेला अवनी आणि रेश्माची नजरानजर होते. अवनीने तिच्याकडे बघून तिला स्माईल दिली, पण रेश्माने तिची नजर दुसरीकडे फिरवली. अवनीला वेगळे वाटले, पण तिने जास्त लक्ष दिले नाही. साहिल आणि सायली चॉकलेट खात होते. ते अवनीच्या शेजारीच बसलेले होते. खात असताना ते एकमेकांशी भांडण पण करत होते आणि भांडण करण्याच्या नादात त्यांच्या हातातील चॉकलेट अवनीच्या गालाला लागली. पण त्या दोघांना शांत करण्याच्या नादात अवनी पूर्णपणे विसरली की तिच्या गालाला चॉकलेट लागली आहे म्हणून. ती तशीच बसून त्या दोघांना शांत करत होती. अनिकेत नव्हता तर तिला त्याची पण आठवण येत होती. तोच अनिकेत आत आला आणि त्याची भिरभिरणारी नजर आधी अवनीला शोधू लागली आणि त्याला अवनी दिसली. ती दोघं ट्विन्ससोबत बोलत होती. तो तिच्याजवळ आला आणि त्याने सायलीला उचलून घेत चेअरवर बसला. तो दिसताच अवनीच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. सायलीला अजून चॉकलेट पाहिजे होती म्हणून ती स्वातीताईकडे गेली. आता अनिकेतचे लक्ष अवनीच्या गालाकडे गेले आणि त्याने तिच्या गालाला लागलेली चॉकलेट हाताने पुसायला लागला. त्याने असा अचानक गालाला हात लावल्याने ती गोंधळून एकदा त्याच्याकडे आणि एकदा आजूबाजूला बसलेल्या पाहुण्यांकडे पाहत होती. कारण अनिकेत तर तिच्या गालाला लागलेली चॉकलेट पुसत होता. त्याला काही वाटत नव्हतं, पण ती मात्र चांगलीच लाजली होती. हे काय अवनी, कुठे लक्ष असते तुझे? या ट्विन्सनी चॉकलेट लावून ठेवले होते तुझ्या गालाला. ते अहो चुकून लागले असेल त्यांच्याकडून, अवनी खाली पाहत बोलते. अहो ते मी पुसते ना, तुम्ही राहू द्या ना, ती लाजतच बोलली. अनिकेत हसत, का मी पुसले तर नाही चालणार का? यावर अवनी लाजून हो म्हणून मान हलवते आणि दुसरीकडे पाहते आणि तिचे लक्ष रेश्माकडे जाते. रेश्मा अवनी आणि अनिकेतकडे रागाने पाहत होती. म्हणजे नेमकी ती अवनीकडे रागाने पाहत होती की अनिकेतकडे हे अवनीला कळत नाही. तोच केक कट करण्यासाठी सगळे उभे राहतात. अवनी आणि अनिकेत पण उभे राहतात. हॅपी बर्थडे सॉन्ग लागते आणि सगळे टाळ्या वाजवत विवानला हॅपी बर्थडे म्हणत असतात. केक कट झाल्यानंतर त्याला विश करून गिफ्ट देतात आणि नंतर जेवण करायला बसतात. आधी लेडीज असतात म्हणून आई, ताई, अवनी जेवण करत असतात. अनिकेत आणि पप्पा यांच्या गप्पा चालू असतात. दोघं ट्विन्स पण त्यांच्याजवळ असल्यामुळे तो त्या दोघांसोबत मस्ती करत होता. पण त्यांच्याकडे कुणीतरी टक लावून पाहत होते. अनिकेत साहिल आणि सायलीसोबत बोलत असताना हसत पण होता आणि त्यात तो खूपच हँडसम दिसत होता आणि लांबून त्याचे हसणे एक व्यक्ती पाहत होती.
ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून रेश्मा होती. अवनीचे लक्ष होतेच अनिकेतकडे, पण तिचे लक्ष रेश्माकडे जाते आणि अवनीच्या कपाळावर आठ्या पडतात. ती रेश्माकडे पाहत ही कुठे पाहते तिकडे पाहते तर समोर तिला अनिकेत दिसतो. ते बघून अवनीला रेश्माचा खूप राग येतो, पण ती काहीही करू शकत नव्हती कारण बर्थडे पार्टी चालू होती आणि ती डायरेक्ट जाऊन रेश्माला बोलू पण शकणार नव्हती. तिला आता जेवण पण जात नव्हते. स्वातीताई अवनीला धक्का देत, अवनी अनिकेतला जेवढे पाहायचे ते घरी जाऊन पहा, इथे आपण बर्थडे पार्टीला आलोय. ताईच्या आवाजाने ती भानावर येते आणि किंचित हसत खाली मान घालून एक घास तोंडात टाकते. रेश्मा ज्या प्रकारे अनिकेतकडे पाहत होती ते अवनीला आवडले नव्हते. तिला खूप विचित्र वाटत होते, पण ती काही बोलू पण शकत नव्हती आणि अनिकेतला सांगू पण शकत नव्हती. आता तिची खायची अजिबात इच्छा नव्हती आणि तिथे थांबायची पण. पण घरी कसे जायचे याचा ती विचार करत होती. तिला काहीतरी करून अनिकेत सोबत घरी जायचे होते, पण अनिकेतचे जेवण अजून बाकी होते. तिथे थांबण्याशिवाय काही पर्याय नव्हता. त्यांचे जेवण झाल्यानंतर अनिकेत आणि पप्पा जेवण करत होते आणि बाकी लेडीज गप्पा मारत बसल्या होत्या. पण या सगळ्यात अवनीचे लक्ष मात्र अनिकेतकडे आणि रेश्माकडे होते. अनिकेतला तर माहितीच नव्हते की कोणीतरी त्याला चोरून पाहतंय म्हणून. पण अवनीला मात्र रेश्माची नजर कळली होती, कारण ती अनिकेतकडे टक लावून पाहत होती आणि त्याचाच राग अवनीला येत होता. रागाने तिच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या, पण तो राग ती आतल्या आत गिळत होती. इथे बोलून तिला उगाच तमाशा करायचा नव्हता. जसे त्या दोघांचे जेवण झाले तशी अवनी अनिकेतजवळ आली आणि त्याला सांगू लागली, आपण घरी जायचे का? माझे खूप डोके दुखत आहे. तोच साहिल आणि सायली पण जोराने रडायला लागतात. आई अनिकेतकडे पाहत, अनिकेत तू यांना सगळ्यांना घरी सोडून ये आणि मग आम्हाला घ्यायला ये, कारण आता बराच उशीर झाला आहे, रस्त्याने पण अंधार असेल. हो आई, मी यांना सोडून येतो, तोपर्यंत तू काका आणि काकूंशी पण बोलून घे. हो हो, बोलतो आम्ही. अनिकेत अवनीकडे आणि स्वातीताईकडे पाहत, चला निघायचे ना? आणि ते बाकी सगळे घरी जायला निघतात. फक्त आई पप्पा तिथे थांबलेले असतात. जाताना पण एक नजर अवनी रेश्माकडे टाकते तर आता पण ती अनिकेतकडे पाहत असते. अवनी मुद्दाम तिला चिडवण्यासाठी अनिकेतजवळ जाते आणि त्याचा हात हातात घेत चालत असते. तिने असा अचानक हात पकडल्यामुळे अनिकेत गोंधळून तिच्याकडे पाहतो, पण अवनी नॉर्मलपणे पुढे चालत असते. अनिकेत मनातच हसत विचार करत असतो, कशी बायको आहे माझी, मगाशी मी तिच्या गालाला लागलेली चॉकलेट पुसत होता तर लाजत होती आणि आता स्वतः माझा हात पकडून चालत आहे. पण ठीक आहे, आवडली बायको मला तुझी ही स्टाईल. आणि तो हसत तिच्याकडे पाहत चालत असतो.
काही वेळातच अनिकेत त्यांना घरी सोडून पुन्हा आई-पप्पांना घ्यायला जातो. तो जाताच मात्र अवनीचा चेहरा पडतो. काय वाटतं तुम्हाला, अवनी जो विचार करत आहे तसे असेल का? रेश्मा ज्या प्रकारे अनिकेतकडे पाहत होती त्यावरून तिला अनिकेत आवडत असेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हाईप्स पण आठवणीने करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.